नमस्कार मित्रांनो, Education in Minute या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मराठी व्याकरण हा विषय आपण बघत आहोत. मराठी व्याकरणातील घटक वर्णमाला याला आपण सुरुवात केली आहे. वर्णमालेची दोन लेक्चर, वर्णमाला भाग एक आणि भाग दोन हा ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण वर्णमाला भाग तीन बघणार आहोत. त्याआधी एक दोन मिनिटात मागच्या दोन लेक्चरमध्ये काय झालं हे आपण रिव्हाइज करू. मागं आपण बघितलं वर्ण म्हणजे काय, रंगांची माला, अक्षरांची माला यांना वर्ण असे म्हणतात. अ पासून न्य पर्यंत जी काही मुळाक्षरे आहेत, अ पासून न्य पर्यंत जी मुळाक्षरे आहेत त्यांना काय म्हणतात, वर्णमाला असे म्हणतात. वर्णमालेलाच अक्षरमाला देखील म्हणतात. हे आपण मागच्या दोन लेक्चरमध्ये बघितलं. इथून मागं वर्णमाला जी होती ती अठ्ठेचाळीस वर्णांची होती, जी की पारंपरिक वर्ण वर्णमाला होती. त्यामध्ये अ आणि अ ही दोन इंग्रजी भाषेकडून उसनी घेतलेली आदंत ऍड झाली आणि क्ष आणि ज्ञ ही विशेष संयुक्त व्यंजने ऍड झाली. त्याच्यामुळे वर्णांची संख्या बावन्न झाली. बावन्न वर्णांची संख्या ही आधुनिक वर्णमालेत आहे, हे देखील आपण बघितलं. त्यानंतर स्वर बघितले, अ आ इ ई उ ऊ ए ए अशी लक्षात ठेवण्याजोगी दहा स्वर आणि थोडीशी रू लुरू ॲ आणि अ अशी थोडीशी अवघड स्वर किंवा लक्षात ठेवायला अवघड जाणारी अशी चौदा स्वर आपण बघितली. त्या चौदा स्वरांचं वैशिष्ट्य देखील बघितलं. स्वर म्हणजे सूर, त्यांचं उच्चारण करणे, आवाज काढणे, विशिष्ट सुरात आवाज काढणे याला स्वर असे म्हणतात. असे वेगवेगळे वैशिष्ट्य बघितले, जसे की हवेतील तोंडातील हवेचा मार्ग मोकळा असतो, स्वरांचे उच्चारण बघितलं. अशी वैशिष्ट्ये सगळी मागच्या लेक्चरला बघितली. त्यानंतर स्वरांचं वर्गीकरण बघितलं. बघा, स्वरांचं वर्गीकरण देखील बघितलं. ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, त्यानंतर संयुक्त स्वर, सजातीय स्वर, विजातीय स्वर, सिद्ध स्वर, साधित स्वर या प्रकारांमध्ये स्वरांचं सर्व प्रकारे वर्गीकरण डिटेलमध्ये वर्णमाला भाग दोन मध्ये बघितलं. त्यानंतर व्यंजने, व्यंजनांची संख्या, व्यंजनांची संख्या किती आहे, चौतीस. व्यंजने एकूण एकूण व्यंजन चौतीस आहे. त्या व्यंजनांचे वैशिष्ट्ये, डिटेल वैशिष्ट्ये पाहिले आपण. व्यंजनांचा पाय मोडून लिहिला जातो, त्यांना पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या वर्णाची गरज असते, हे देखील आपण बघितलं. अशी सर्व वैशिष्ट्ये सात ते आठ वैशिष्ट्ये आहे, ही मागच्या लेक्चरला बघितली. त्यानंतर व्यंजनांचं वर्गीकरण बघितलं. व्यंजनांचं वर्गीकरण देखील बघितलं. वर्गीय व्यंजने आणि अवर्गीय व्यंजने या दोन प्रकारात व्यंजनांचं वर्गीकरण होतं. वर्गीय व्यंजनांमध्ये देखील कठोर व्यंजने, मृदू व्यंजने अशा प्रकारे क चा वर्ग, च चा वर्ग, क च ट त प या प्रकारे पाच वर्ग बघितली, पंचवीस व्यंजने. त्याच्यानंतर इतर उष्मे वगैरे बघितले, हे सर्व मागच्या लेक्चरला बघितलं. त्यानंतर स्वर, व्यंजने, नंतर येतात स्वरादी देखील बघितले.
स्वरादी अनुस्वार आणि विसर्ग चिन्ह स्वरूपात लिहितो मी. अनुस्वार आणि विसर्ग, अनुस्वार आणि विसर्ग बघितलं मित्रांनो आपण, त्याची देखील माहिती बघितली. स्वरादी स्वर अधिक आधी, ज्याच्या आधी स्वर येतात, उच्चारावर उच्चार येतो त्याला स्वरादी म्हणतात. त्यानंतर विशेष संयुक्त व्यंजने, विशेष संयुक्त व्यंजने या सगळ्या बाबी मागच्या लेक्चरमध्ये बघितल्या. स्वर, स्वरादी, व्यंजने, विशेष संयुक्त व्यंजने त्यांच्या वर्गीकरणासह वर्गीकरणासह वैशिष्ट्ये देखील बघितले. मागचे दोन लेक्चर कंप्लीट करा, त्यानंतर आजच्या लेक्चरवर या. आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. आजच्या लेक्चरला आपण काय बघणार आहेत? आजच्या लेक्चरला आपण वर्णांचंच वर्गीकरण बघणार आहे. वर्णांचं वर्गीकरण पाहणार आहोत आणि कसं बघणार आहेत वर्णांचं वर्गीकरण? उच्चारानुसार. बघा, उच्चारानुसार वर्णांचं वर्गीकरण बघणार आहे आजच्या लेक्चरला. कोणकोणते प्रकार पडतात सगळे बघू आपण वन बाय वन. त्यातील पहिला प्रकार आहे वर्णांच्या वर्गीकरणामधला पहिला प्रकार कंठ्यवर्ण. कंठ्यवर्ण म्हणजे काय? तर कंठ्यवर्ण म्हणजे कंठातून उच्चारली जाणारी वर्ण. कंठातून उच्चारली जाणारी वर्ण म्हणजे कंठ्यवर्ण होय. यात मुखातील किंवा तोंडातील कोणता भाग यूज केला जातो तर तो आहे कंठ. मुखातील कोणता भाग यूज केला जातो तर तो आहे कंठ. बघा त्याची उदाहरणं कोणकोणती आहेत? कंठ्यवर्णाची उदाहरणं कोणती आहेत? अ, आ, अम, त्यानंतर क, ख, ग, घ, ड आणि ह. ही सगळी कंठ्यवर्णाची उदाहरणं आहेत. याच्यावर एखादा क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो, त्याच्यामुळे वर्णांचं वर्गीकरण उच्चारानुसार करणं हे खूप महत्वाचं आहे. बघा, कंठ्यवर्ण या प्रकारास आपण सुरुवात केली. त्यातील ज्यांचा उच्चार हा कंठातून होतो अशा वर्णांना काय म्हणतात? कंठ्यवर्ण. मुखातील कंठ हा भाग त्यासाठी यूज होतो. त्याची उदाहरणं आहेत अ, आ, अम, क, ख, ग, घ, ड आणि ह. ही आहेत याची उदाहरणं कंठ्यवर्णाची. बघा पुढचा प्रकार, पुढचा प्रकार आहे तालव्य वर्ण.
तालव्य वर्ण. तालव्य वर्णासाठी मुखातील किंवा तोंडातील कोणता भाग यूज होतो तर टाळू. बघा मित्रांनो, टाळू किंवा काही जण त्याला तालू देखील म्हणतात. याच्यावरून त्याचं नाव पडलं तालव्य वर्ण. तालव्य वर्णाचं काय वैशिष्ट्य आहे? तालव्य वर्णाचं काय वैशिष्ट्य आहे? टाळूचा जिभेला स्पर्श. बघा, टाळूचा जिभेला स्पर्श होऊन उच्चारली जाणारी वर्ण. टाळूचा जिभेला स्पर्श होऊन उच्चारली जाणारी जी वर्ण आहेत त्यांना काय म्हणतात? तालव्य वर्ण म्हणतात. याची उदाहरणं कोणती कोणती आहेत बघा. उदाहरणं त्याची उदाहरणं वेगळ्या पेनाने लिहितो. उदाहरणं आहेत ई ई, त्यानंतर च छ ज झ त्र य श. ही देखील उदाहरणं वेगळ्या पेनाने लिहितो बघा, म्हणजे स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्हाला उदाहरणं लक्षात ठेवायला सोपी जातील. थोडंसं फंबल झालं लेक्चरमध्ये कारण की नेट स्लो आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आता नाही होणार. नेट कनेक्ट झालंय, रिकनेक्ट झालंय. उदाहरण याचं घ्यायचं म्हणलं तर अ आ, सर्व उदाहरणं वन बाय वन लिहितो, व्यंजन स्वरूपात लिहायला हवे इथं, त्याच्यामुळं पाय मोडलाय. क ख ग घ ड आणि ह ही कंठवर्णाची उदाहरणं आहेत. बघ, पुन्हा एकदा या स्लाइडवर लक्ष द्या. वर्णांचं वर्गीकरण बघतोय आपण उच्चारानुसार. कंठवर्ण ज्यांचा उच्चार कंठातून होतो, मुखातील तोंडातील भाग कंठ हा त्याच्यासाठी वापरला जातो. त्याची उदाहरणं आहेत अ आ अम क ख ग घ ड ह. त्याच्यानंतर पुढचा प्रकार तालव्य वर्ण. त्यासाठी कंठातील मुखात सॉरी मुखातील तोंडातील टाळू हा भाग यूज करतात. टाळूचा जिभेला स्पर्श होऊन जी वर्ण उच्चारली जातात त्याला तालव्य वर्ण म्हणतात. त्यांची उदाहरणं आहेत ई ई च छ ज झ त्र य श. हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही तुमची काहीतरी ट्रिक बनवा. समजा त तालव्यमधला त घेतला, त ताईचं यश, ता ई च यश असं काहीतरी शब्द बनवा. तालव्य वर्ण ताईचं यश, त नी सुरुवात होते म्हणजे तालव्यमधील ई च यश वगैरे असं काहीतरी शब्द बनवा. त्यानुसार तुमचे हे उदाहरणं तालव्य वर्ण कंठवर्ण यांची लक्षात राहतील. बघा, कंठ झालं, तालव्य झालं. तिसरा प्रकार आहे मूर्धन्य वर्ण. मूर्धन्य वर्ण. मूर्धन्य वर्णाचं वैशिष्ट्य बघूया. मूर्धन्य म्हणजे काय? तोंडातील कंठ आणि टाळू, कंठ आणि टाळू यांच्या मधला भाग, यांच्या मधला भाग म्हणजे काय? मूर्धन्य. यांच्या मधला भाग, कंठ आणि टाळू यांच्या मधला भाग आज काय म्हणतात? मूर्धन्य म्हणतात किंवा मूर्धा म्हणतात. मूर्धन्य आणि मूर्धा दोन्हीही एकच आहे. मूर्धन्य म्हणतात किंवा मूर्धा म्हणतात. कंठ आणि टाळू यांच्या मधला हा भाग असतो, त्याला मूर्धा किंवा मूर्धन्य म्हणतात. अशा या भागाला थोडासा पेनाचा आवाज येणं साहजिक आहे, कारण की सेन्सर इथे जवळ असल्यामुळं पेनाचा आवाज येतो. अशा या भागाला जिभेचा स्पर्श होऊन जी वर्ण उच्चारली जातात, जिभेचा स्पर्श होऊन जी वर्ण उच्चारली जातात त्यात मूर्धन्य वर्ण म्हणतात. मग मूर्धन्य वर्णाची उदाहरणं कोणती आहेत बघा, ही लक्षात ठेवा. रु, ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ. याला लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही असं करू शकता, मूर्धन्य वर्णाचा म, याच्यातील ट, न, र, श, ळ. लक्षात ठेवा, मटणाचा रशळ, मटणाचा रशळ, अशा काहीतरी ट्रिक बनवून तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. मूर्धन्य वर्ण काय? मटणाचा रशळ किंवा म ट ठ ड र श ळ, अशा काहीतरी ट्रिक करून ते लक्षात ठेवा. यावर क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो. खालीलपैकी मूर्धन्य वर्ण कोणता? काहीतरी ट्रिक तुम्ही तुमच्या स्वतः बनवा आणि त्यानुसार ते लक्षात ठेवा. चला पुढचा प्रकार बघूया, दंत्यवर्ण. दंत्य नावावरूनच लक्षात आला असेल कोणता भाग मुखातील कोणत्या भागा भागाशी रिलेटेड आहे, तर दंत म्हणजे काय? दात, दाताशी रिलेटेड आहे. ज्या दाताला जिभेचा स्पर्श होऊन, म्हणजेच काय, दाताला जिभेचा स्पर्श होऊन दाताला जिभेचा स्पर्श होऊन जी वर्ण उच्चारली जातात त्यास दंतवर्ण असे म्हणतात. मग दंतवर्णांची उदाहरणं कोणती आहेत? बघा उदाहरणं इथं लिहितो. लुरु, त, थ, द, ध, न, ल, स. याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची? समजा द चा दंत्याचा दात, दात, दाताची लस, दाताची लस वगैरे असं काहीतरी बघा, अशा ट्रिकमध्ये शब्द बनवा. सगळे व्यंजन ही एकाआड एक आलेले आहे, त्यामुळे ट्रिक बनवणं थोडंसं अवघड असतं. तसं मूर्धन्य वर्णाचा मटणाचा रशळ, दंतवर्णाचा दाताची लस वगैरे अशा काहीतरी प्रमाणात तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा आहे दंत्यवर्ण झाला, त्यानंतर दंत्यवर्ण चौथा होता, पाचवा आहे औष्ठ्यवर्ण. औष्ठ्य वर्ण नावावरूनच औष्ठ्य वर्णात कोणता भाग वापर, मुखातील कोणता भाग युटिलाइज होतो, वापरला जातो, तर त्याचं उत्तर आहे ओठ. ओठाचा वापर होतो. मग डेफिनेशन प्रकारे आपण जसं सगळ्यांचं डिस्क्रिप्शन लिहिलं तसंच ओठांना जिभेचा स्पर्श होऊन, ओठांना जिभेचा स्पर्श होऊन जी वर्ण उच्चारली जातात त्याला काय म्हणतात? औष्ठ्यवर्ण म्हणतात. मग औष्ठ्यवर्णाची उदाहरणं कोणती आहेत? उ, उ, प, फ, ब, भ, म, प, फ, ब, भ आणि म ही काय आहेत? औष्ठ्यवर्णाची उदाहरणं आहेत. याची ट्रिक तुम्ही काहीही लक्षात ठेवू शकता किंवा तुमच्या जी याच्यानुसार आहे ती बनवा. ती कसं होईल बघा, उपमा, उष्टा उपमा किंवा उबदार उपमा असं काहीतरी बनवा, ते ट्रिक लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवणं गरजेचंच आहे. औष्ठ्यवर्ण, उष्टा उपमा किंवा उबदार उपमा अशा पॅटर्न मध्ये तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा आहे दंतोष्ट वर्ण. दंतोष्ट एक मात्रा आहे की दोन, मी कन्फ्युज झालतो. बघा दंतोष्ट वर्ण. आता याच्यात दंतोष्ट ओष्ट पण आहे आणि दात पण आहे, म्हणजे दात प्लस ओठ दोघांचाही वापर होतो. दात आणि ओठ दोघांचा, मुखातील तोंडातील कोणत्या भागाचा वापर होतो? दात आणि ओठ या दोन्ही भागांचा वापर होतो आणि या दोन्ही भागांना एकाच वेळी जिभेचा स्पर्श होतो, म्हणून त्यांना दंतोष्ट वर्ण म्हणतात. खूप महत्वाचा आहे एकमेव दंतोष्ट वर्ण व. याचं उदाहरण काय आहे? व. दंतोष्ट वर्णाचं उदाहरण व आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचं आहे कंठ तालव्य वर्ण.
कंठ तालव्य वर्ण. जसं दंतोष्ठ वर्णात दोन भाग होते, दात अधिक ओठ, तसं याच्यात काय असणार आहे आता? कंठ अधिक टाळू. कंठ तालव्य, तालव्य म्हणजे काय? टाळू. टाळू या दोन्ही भागांना एकत्र स्पर्श होतो जिभेचा, म्हणून त्यांना काय म्हणतात? कंठ तालव्य वर्ण. याची उदाहरणं कोणती आहे? ए आणि ए. ऱ्हस्व ए, दीर्घ ए. एचं विघटन केलं वर्णमालेची मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं. एचं विघटन कसं होतं? अ अधिक ई. संयुक्त वर्ण आहे ए, हा देखील संयुक्त वर्ण आहे, परंतु यांचं विघटन कसं होतं? अ अधिक ऱ्हस्व ई घ्या किंवा दीर्घ ई घ्या. दुसऱ्या दीर्घ एचं विघटन कसं होतं? आ अधिक ऱ्हस्व ई किंवा आ अधिक दीर्घ ई, या असं विघटन होतं यांचं. लक्षात काय ठेवायचंय फक्त तुम्ही ही दोन वर्ण ठेवायची, ए आणि ए. कशाचं उदाहरण आहे? कंठ तालव्य वर्ण. कंठ आणि टाळू दोन्हीही त्यात यूज होतात. एक एका मिनिटात पुन्हा स्लाइड सांगतो. औष्ठ्य वर्ण म्हणजे तोंडातील मुखातील ओठांचा भाग यामध्ये यूज होतो. ओठांचा जिभेला स्पर्श होऊन जी वर्ण तयार होतात त्याला काय म्हणतात? औष्ठ्य वर्ण. काय उदाहरण आहेत त्यांची? उ, उ, प, फ, ब, भ, म यांना काय म्हणतात? औष्ठ्य वर्ण. त्याच्यानंतर दंतोष्ठ वर्ण एकमेव आहे व, दात आणि ओठ यांना जिभेचा एकाच वेळी स्पर्श होतो. त्याच्यानंतर कंठ तालव्य वर्ण, कंठ आणि टाळू यांना जिभेचा एकाच वेळी स्पर्श होतो. त्याचं उदाहरण आहे ए आणि ए. एचं विघटन कसं होतं? अ अधिक ऱ्हस्व किंवा दीर्घ ई. दुसऱ्या दीर्घ एचं विघटन कसं होतं? आ अधिक ऱ्हस्व किंवा दीर्घ ई. ए आणि ए हे दोन्हीही संयुक्त वर्ण आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण ते बघितलं. त्यानंतर पुढचा प्रकार पुढचा प्रकार बघूया. कितवा, सातवा का आठवा? आठवा असेल मे बी. कंठोष्ठ वर्ण. कंठोष्ठ वर्ण थोडस व्यवस्थित काढतो. कंठोष्ठ वर्ण. आता बघा याच्यात कोणता मुखातील कोणता भाग यूज करतात? कंठ अधिक ओठ असतं. कंठोष्ठ, कंठ अधिक ओठ. याची उदाहरणं कोणती आहेत कंठोष्ठची? ओ आणि औ. ओ आणि औ. ओचं विघटन कसं होतं? अ अधिक उ. औचं विघटन कसं होतं? आ अधिक उ. इथं ऱ्हस्व दीर्घ उ कोणताही घेतला तरी चालतो. तुमचं घेणं देणं कशाशी आहे? या उदाहरणाशी. ही दोन उदाहरणं लक्षात ठेवायची. कशाची आहे? कंठोष्ठ वर्णाची आहे. त्याच्यानंतर पुढचं कंठोष्ठ वर्णानंतर शेवटचं दंत तालव्य. आता प्रत्येक ठिकाणी डेफिनेशन आणि डिस्क्रिप्शन द्यायची गरज नाही. पाच सहा एक्झाम्पल, पाच सहा प्रकार आधी सुरुवातीला आपण बघितले, त्याच्यामुळं वैशिष्ट्य स्पेसिफिक लिहित नाही मी. फक्त कोणता मुखातील भाग यूज होतो, दात अधिक टाळू, दात अधिक टाळू. आणि दंत तालव्याचं उदाहरण कोणतं आहे तर च छ, तुम्ही उच्चार करून बघा तुम्हाला स्वतः जाणवेल, च छ ज झ, दातांचा एकमेकाला स्पर्श होतो, टाळूचा देखील होतो, च छ ज झ. अशा प्रकारे एक छोटासा भाग होता, फक्त वर्णांचं वर्गीकरण होतं. कशानुसार? वर्णांचं वर्गीकरण कशानुसार होतं? उच्चारानुसार. आपण जसे उच्चार करतो त्याच्यानुसार त्यांचं वर्गीकरण होतं. बघा पुढचा भाग बघूया. थोडंसं रिव्ह रिव्हिजनमध्ये लेक्चरमध्ये जर मी रिव्हाइज करताना फास्ट होत असेल तर मी इम्प्रोवाइज करतो, स्लोली स्लोली हळूहळू रिव्हिजन घेता येईल. यातील वर्णमालेतील बऱ्यापैकी कंटेंट आपण घेतलेला आहे. पेपरच्या आजूबाजूला जो फ्रेम होऊ शकतो तो तिन्ही भाग एक, भाग दोन आणि भाग तीन या तिन्ही पॅटर्नमध्ये व्यवस्थित घेतलेला आहे. याच्यातील राहिलेला विषय फक्त एक घटक राहिला आहे, आकारविल्हे, आकारविल्हे आणि आकारविल्हे. त्यानंतर शब्दाची फोड करून त्यात स्वर किती, स्वरादी किती, व्यंजन किती, हे आकारविल्हे आणि आकारविल्हे यामध्ये शिकवलं जातं. तर याविषयी सेपरेट लेक्चर आहे, याविषयी सेपरेट लेक्चर मी चॅनलवर अपलोड करणार आहे. सेपरेट लेक्चर का? कारण की त्याचा प्रश्न संच त्याबद्दल त्यासोबत अटॅच करण्यात येणार आहे. लेक्चरला आकारविल्हे, विकारविल्हे, आकारविल्हे, आकारविल्हे शिकून झाल्यानंतर त्याचा प्रश्न संच मी त्यासोबत अटॅच करणार आहे, म्हणजे ते तिथल्या तिथे क्लिअर होईल. आजच्या या लेक्चरमध्ये वर्णमालेच्या भाग तीन मध्ये वर्णमाला हा पूर्ण घटक संपला आहे, वर्णमाला पूर्णतः कंप्लीट झालेला आहे. त्याच्यानंतर आपला नेक्स्ट जो घटक आहे तो आहे संधी. बघा संधी हा जवळपास पाच भागांमध्ये आहे. पहिल्या भागात प्रस्तावना, दुसऱ्या भागात स्वरसंधी, तिसऱ्या भागात स्वरसंधी, चौथ्या भागात व्यंजन संधी आणि पाचव्या भागात विसर्ग संधी. ही सर्व संधीची पाच लेक्चर दोन दोन दिवसाच्या गॅपने अपलोड करण्यात येतील. आपल्या चॅनलवर दोन दोन दिवसाच्या गॅपने ही पाचही लेक्चर अपलोड करण्यात येतील. तुम्ही मराठी भाषा हा एक घटक, त्यानंतर वर्णमाला, आणि संधी ही तीन घटक जर परफेक्ट केली तर स्पर्धा परीक्षा, सरळसेवा, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगतो, पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक ते दोन प्रश्न मराठी भाषेवर राहतात, चार ते पाच प्रश्न वर्णमालेवर आणि तीन ते तीन प्रश्न हे फिक्स संधीवर असतात. त्याच्यामुळे जवळपास मराठी व्याकरण जे बारा मार्काला असतं पोलीस भरतीला, इतर टोटल पंचवीस मार्काला आहे, पण व्याकरणावर बारा प्रश्न येतात. त्यातील जवळपास निम्मा कंटेंट म्हणजे पन्नास टक्के कंटेंट व्याकरणाचा तुम्ही ह्या तीन टॉपिकमध्ये कव्हर करतात, ती मिस करू नका. संधीची पुढची पाच लेक्चर बघा, संधी पूर्णतः तुमचं क्लिअर होईल. त्याच्यानंतर जेव्हा टीचिंग आपलं कंप्लीट होईल त्याच्यानंतर प्रश्नसंच आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे आपण घेणार आहोत. टेस्ट देखील घेणार. टेस्टचं जे डिस्क्रिप्शन असेल ते लेक्चर स्वरूपात आपल्या चॅनलला अपलोड होईल. बघा, वर्णमालेचं इथे एंड झालं, वर्णमालेचा जो कंटेंट होता तो संपला. हे तुम्हाला मी आजच्या लास्ट तिसऱ्या भागात सांगतो. जे जे विद्यार्थ्यांना कंटेंट महत्त्वाचा वाटला त्यांनी लाईक करायला विसरू नका. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करताना तिथे जो बेल आयकॉन आहे तिथे नोटिफिकेशन ऑन करा, ज्यावेळेस लेक्चर पडतील त्यावेळेस तुम्हाला ते मिळून जातील. आणि ज्या आपण एंडिंगला सुद्धा जेव्हा सब्जेक्ट पूर्ण होईल, जेव्हा पेपर जवळ येतील त्यावेळेस फास्ट ट्रॅक बॅच घेणार. एका दिवसात संपूर्ण ग्रामर, एका दिवसात संपूर्ण ग्रामर रिव्हाइज करणार मॅरेथॉनमध्ये. त्याच्यासाठी तुमचं सबस्क्रिप्शन गरजेचं आहे. लेक्चरमधील कंटेंट आवडला तर लाईक करा. इथून पुढचं टाइम टेबल हे आपल्या चॅनलच्या ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर किंवा व्हॉट्सॲप चॅनलवर तुम्ही जॉईन होऊ शकता. ते पुढचं टाइम टेबल संधीचं तिथं टाकून देण्यात येतील. पुढचे पाच लेक्चर येणाऱ्या दहा दिवसात अपलोड होतील, चॅनललाच अपलोड होतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब राहू द्या. आणि तुम्ही लेक्चरच्या शेवटपर्यंत आले त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं thank you. असंच लेक्चर करत राहा, अभ्यास करत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, संधीच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना thank you मित्रांनो. Okay, bye.